नमस्कार. आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही पाणीपुरी खायला आलेले असतात. ईश्वरीने अर्णवला ट्रीट दिलेली असती. आता दोघेही पाणीपुरी खातात आणि पाणीपुरी खाऊन झाल्यावर ईश्वरी म्हणते, सर पाणीपुरीची चव आपल्या तोंडात जिभेवर रेंगाळते ना तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय म्हणूया. असं म्हणून ती बाय म्हणते आणि जायला निघते. तेवढ्यात तिचा पाय सरकतो, ती खाली पडणार. तेवढ्यात अर्णव तिला पकडतो आणि ईश्वरी त्याच्याकडे बघत राहते आणि अर्णव पटकन मनातली भावना तिला सांगतो, नको जाऊस ना तू, अगं जेव्हापासून तू रिझाईन केलंयस ना तेव्हापासून मला तुझी ओढ लागली आहे. मला तुझी ही सगळी बडबड आहे ना ही आता मला आवडू लागली आहे. जर तू मला सोडून गेलीस तर माझं कसं होणार? तुझी ओढ आता मला लागली आहे, तुझी बडबड मला आवडायला लागली आहे, तुझी बडबड मला हवी हवीशी वाटत आहे, तुझी साथ मला हवी हवीशी वाटत आहे. तू आता रिझाईन केल्यावर तू मला कायमची सोडून जाणार म्हणून मी अस्वस्थ होतो. मला काही कुठेच माझं लक्ष लागत नव्हतं. प्लीज प्लीज नको ना सोडून जाऊस मला. असं आता अर्णव म्हणतात. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. ईश्वरी म्हणते, काय बोलताय सर? अर्णव बोलतो, हो मी खरं ते सांगतोय, तू सोडून जाऊ नकोस मला, मला तुझी आता सवय झाली आहे, तूच माझी PA पाहिजेस मला, बाकी कोणीही नाही. आता लगेच ईश्वरीला बरं वाटतं. आता ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, मी उद्यापासून येईन ऑफिसला. आता अर्णवसुद्धा खूप खुश असतो. अर्णव आता ईश्वरीला तिच्या घराच्या इथे सोडतो आणि तो घरी जातो. इतका खुशीत असतो की तो गाणं गुणगुणत असतो. तेव्हा आजी म्हणते, काय झालं रे, अजूनपर्यंत इतके दिवस मी कधीही तुला एवढं खुश बघितलं नव्हतं, काय झालं? तेव्हा अर्णव म्हणतो, काही नाही आजी, असंच. आणि आता दुसऱ्या दिवशी परत ईश्वरी काल रिझाईन करून गेलेली असते आणि परत ऑफिसमध्ये येते. आता परत ऑफिसमध्ये आलेल्या ईश्वरीला बघून काव्याचा जळफळाट होतो आणि ती म्हणते, अगं तुला काही लाज वगैरे आहे की नाही? काल तू रिझाईन दिलंस ना AR जवळ, तू काल निघून गेलीस, तुमचा हिशोब चुकता केलास, लॉकेट घेऊन गेलीस आणि आज परत आलीस, अगं लाज नाही वाटत तुला? जायचं ना तुझ्या इंदोरला कायमचं निघून, इथे कशाला आलीस? लावण्या असं ईश्वरीला खूप काही बडबडत असते. तेवढ्यात मागून अर्णव येतो. अर्णवने सगळं ऐकलेलं असतं. अर्णव येतो आणि ऑफिसमध्ये भर स्टाफ समोर लावण्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली या मिस इंदोरला असं बोलण्याची? ती स्वतःहून आलेली नाही आहे तर मी तिला बोलवलं आहे, तिचं रिझाईन लेटर मी फाडून टाकलं, ती माझी PA आहे आणि ती कायम राहणार. ती हे ऑफिस सोडून, हे सात्विक फॅशन सोडून मिस इंदोर कुठेही जाणार नाही आणि कधीही ते हे ऑफिस ती सोडणार नाही, ही नोकरी ती कधीच सोडणार नाही आणि कुणीही तिला काहीही बोलायचं नाही. आणि लावण्या तू तर अजिबातच नाही, तिचा इन्सल्ट केलेला कुणी मला चालणार नाही. आणि असं म्हणून तो म्हणतो, मिस इंदोर माझ्या केबिनमध्ये ये. आता लगेच ईश्वरी अर्णवच्या पाठोपाठ जाते. आता लावण्याचा इतका जळफळाट होत असतो की लावण्याचं काय करूनही काही नाही अशी अवस्था झालेली असते. आता अर्णवने लावण्याचे चांगलेच 12 वाजवलेले असतात. आता ईश्वरी अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि विचारते, काय सर, काय काम करू? तेव्हा अर्णव म्हणतो, मी सांगतोय ना त्या डिझाईन्स मला पटकन रेडी करून दे आणि इथेच बसून दे, बाहेर नाही बसायचं. आता ईश्वरीला धक्का बसतो, कारण अर्णवला सारखं ईश्वरीला समोर बघायचं असतं म्हणून. आता अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात फुल टू बुडालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.